नमस्कार, Shalaka's recipeमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आप आज आपण बघणार आहोत व्हेजिटेबल पुलाव, जो कमी साहित्यामध्ये आणि पटकन होणार आहे. तर डायरेक्ट आपण कुकरला हा पुलाव लावणार आहोत. त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे जिरं, हा गरम मसाला आहे, फुलगोबी आहे, मिरची, त्यानंतर हे गाजर आहे, त्यानंतर हे बीन्स आहे आणि हे आपले तेजपान, काजू, त्याच्यामुळे खडे मसाल्यामध्ये घेतलेला आहे आपण लवंग, इलायची, त्यानंतर मोठी इलायची, कलमी आणि थोडे दोन चार मिरे, त्यानंतर काजू, त्यानंतर आपण घेतलेलं आहे याच्यामध्ये कस्तुरी मेथी आणि खडे मीठ याच्यामध्ये थोडंसं मिक्स केलेलं आहे मी. त्यानंतर याच्यामध्ये आपण घेतलेलं आहे कोथिंबीर आणि हा धुतलेला तांदूळ. त्यानंतर आपण तेल टाकून घेतलेलं आहे. सर्वात प्रथम आपण याच्यामध्ये फुलगोबी टाकून घेऊया. फुलगोबीला आपल्याला छान लालसर होऊ द्यायचा. त्यानंतर आपण याच्यामध्ये असे स्लाइस करून लसूणसुद्धा घेतलेले आहे, तीन चार पाकळ्या फक्त. त्यानंतर याच्यामध्ये आपण आता मिरच्या टाकून घ्यायच्या. त्यानंतर लगेच आपण जे लसूणचे स्लाइस करून घेतलं आहे ते आणि थोडीशी कोथिंबीर त्याच्यामध्ये ॲड करू. आपली मिरची पण झाली आहे. आता आपण याच्यामध्ये गाजर टाकून घेऊ. गाजरला पण थोडं परतून घ्यायचं आहे. लगेचच आपल्याला तेजपान, आपले काजू, बीन्स, शेंगा सगळंच ॲड करून घेऊन एकदा छान प्रकारे त्याला होऊ द्यायचं. खडे खडं मीठ जे आहे ते मी अगदी थोडंसं वापरलेलं आहे टेस्ट येण्यासाठी. खडे मिठाने एक वेगळी टेस्ट येते.
आणि कसुरी मेथीमध्ये ते मिक्स करून ठेवलेलं आहे मी आधी. भाज्याला तोपर्यंत पूर्ण परतून घेऊ. छान कलरफुल भाज्या आपल्या दिसत आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये आपण थोडं जिरा ॲड करून घेऊया. लगेचच आपल्याला याच्यामध्ये थोडा गरम मसाला एखादा चमचा टाकायचा आहे बस, आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. मी आता धुतलेला जो तांदूळ आहे तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा. धुतलेले तांदूळ मी ॲड केले आहे. आता आपलं एक बोट जास्त एवढं असं मी पाणी टाकणार आहे. आपले कितीही तांदूळ असले तरी कधी पण एक बोट असं वरती असं पाणी टाकायचं, म्हणजे आपला भात मोकळा होतो. एकदा मिक्स करून घ्यायचं आणि कुकर लावून शिजू द्यायचं. कुकर मी कुकर मी लावला. आता तीन शिट्ट्या होऊ दे. तीन शिट्ट्या झाल्यावर आपला भात तयार होईल. बघू शक शकता तुम्ही, आपला पुलाव तयार आहे. याला आपण एकदा मिक्स करून घेऊया. वाव, बघा कुकरमध्ये लावला असून सुद्धा किती छान झाला आहे. आता आपण याला सर्व्हिसिंग सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. आपला टेस्टी पुलाव रेडी आहे. एकदम सोप्या पद्धतीने अगदी पाच मिनटात होणारा आणि कुकरमध्येच केलेला आहे मी हा, आणि एकदम टेस्टी लागतो. नक्की करून बघा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.